ताकदीने महाविकास आघाडी म्हणून लढतोय, पण नुकसान खरोखर आमचं झालेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं आणि तसं राष्ट्रवादीचं. आमच्याकडे साधारण 19 नगरसेवक होते. आजच्या आमच्या खात्यात मला वाटतं 3 नगरसेवक असतील. राष्ट्रवादीमध्ये नगराध्यक्ष पकडून 2 नगरसेवक होते, आता त्यांच्याकडे मला वाटतं 0 असेल. म्हणजे हे गेले ना, हे गेले काय म्हणजे राष्ट्रवादी पक्ष खराब म्हणून नाही गेलेले, शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्ष म्हणून नाही गेलेले, यांच्या तुमच्या आमच्यामध्ये इलेक्शन लढवण्याच्या स्पर्धा होत्या आणि ऑफर होत्या पक्षाला. म्हणजे त्याच्यात माझा पक्ष असो, अनिल गावड साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असो, यांना ऑफर होत्या की तुमच्या पक्षातनं पक्षाकडनं किती पैसे नगरसेवकाला लढण्यासाठी आम्हाला मिळणार आहेत ते सांगा, नगराध्यक्ष लढण्यासाठी किती पैसे मिळणार आहेत ते सांगा, मग आम्ही इकडे थांबतो, नाहीतर आम्ही पैशासाठी पळतो. जर आमच्या पत्रकार बांधवांना ह्याची माहिती जर नसेल तर या राजकारणात निवृत्ती घ्यायला सुद्धा आम्ही तयार आहोत की ते जे पण कोणी गेलेत पक्ष सोडून ते फक्त आणि फक्त पैशासाठी गेले. गावडसाहेब बरोबर का चूक? फक्त पैसा आणि पैशासाठी गेले. राहिली गोष्ट माझं शहर, आपल्या सन्माननीय अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की माझं शहर हे हुतात्माचं शहर आहे. खरोखर हुतात्म्याचं शहर आहे. ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केले, त्या ब्रिटिशांच्या 150 वर्षाच्या जुलमाला कंटाळून या माझ्या शहरातले लोक रस्त्यावर उतरून या तालुक्यातल्या या जिल्ह्याचा जेव्हा जो भाग असेल तो मला वाटतं माहीम तालुका होता, तरी सुद्धा पालघर सारख्या प्रमुख ठिकाणी 5 हुतात्मे झालेले आहेत. हे खरोखर त्या शहराचं योगदान आहे. त्या त्या स्वातंत्र्य वीरांचे आपण मावळे आहोत, आपण इकडचे स्थानिक लोक आहोत, तर त्या स्थानिक लोकांनी कधी पैसे खातो असं मी कधी आरोप करणार नाही. अध्यक्ष महोदय, मी कधी सांगणार नाही पैसे खातो, कारण जर पैसे खाल्ले असते तर मागच्या नगराध्यक्ष ज्या कोणी झाल्या आमच्या राष्ट्रवादीची चिन्हावरती त्यांनी किती पैसे वाटले त्यांनीच सांगावं, आणि त्यांना जे 14-15 हजार मतं मिळाली ती किती फुकट मिळाली त्यांनी प्रामाणिक जनतेसमोर सांगावं. जनता पैसे कधीच खात नाही, जनता पैसे कधीच खात नाही. ज्या नगरसेवकाने पैशाचा बाजार मांडला होता आणि जे नगरसेवक पैशाच्या बाजारावरती निवडून आले होते असं त्यांना वाटतं ते पळाले. पण पैशाचा बाजार मागच्या वेळेला पण झालं नव्हतं, या वेळेला सुद्धा होणार नाही. फक्त सक्षम गेल्या वेळेला जे नगरसेवक, मग राष्ट्रवादी पक्ष असो, शिवसेना असो, म्हणजे उद्धव साहेबांचा पक्ष असो, किंवा त्यावेळेला जे कोणी मित्रपक्ष होते त्या मित्रपक्षाचं तर मी नाव घेत नाही, पण त्या पक्षातनंच तिकीट वाटप करताना चुकीचं तिकीट वाटप झालं होतं आणि अशा चोरांना तिकीट वाटप मध्ये तिकीट मिळालं होतं आणि ते चोरच इकडे तिकडे पळालेले आहेत. दुसरी पालघरची जनता माझी प्रामाणिक आहे, पालघरचे माणसं माझी प्रामाणिक आहे, कधी असे ते पक्षांतर स्थलांतर करणार नाहीत आणि पैशाच्या जीवावरती निवडून येण्याचे स्वप्न सुद्धा बघणार नाही. त्याचं उदाहरण या पालघरच्या जनतेने आतापर्यंत दिलेलं आहे. हे पालघरच्या जनतेला कोणी सांगण्याची गरज नाही. आता राहिली गोष्ट विकासाबद्दल बोलतात, विकास किती झालाय म्हणजे एक सिंपल उदाहरण सांगतो. आपल्याला बऱ्याच मिटिंग घ्यायच्या आहेत, त्यामुळे सगळे मुद्दे आज इकडे उपस्थित केले तर आपल्याला त्या विरोधकांना चितपट करण्यासाठी उगीच त्यांना त्याच्यावर काहीतरी उत्तर देण्यासाठी संधी नको. सांगतो एक मी पाण्याचा विषय घेतला, मी तर भरपूर विषय घेतलेले आहेत, म्हणजे कचऱ्याच्या ठेक्यापासून ते कालपर्यंतच्या पाण्याच्या विषयापर्यंत प्रत्येक वेळेला पत्र माझा व्यवहार झालेला आहे, पत्रव्यवहार. आणि जे आधीच्या मी नगराध्यक्ष 2.5 वर्ष असताना ज्या योजना घेतल्या होत्या त्या सुद्धा योजनांचा बोट्याबोळ केलेला आहे. आज पालघरला पैसे तर प्रचंड शासनाने दिले, पण 10%, 20%, 30% सुद्धा खर्च झालेला नाही. 70% पैसे ह्या कॉन्ट्रॅक्टर लॉबीच्या या जे नगरसेवक होते त्यांच्या सगळ्यांच्या खिशात गेलेले आहे. हा पालघरच्या लोकांनी सर्वे करून विचार करावा आणि पालघरची सुद्धा जनता त्या जाणतात. त्याच्यात एकच उदाहरण देतो, पाण्याची योजना. आज पालघरला अशी परिस्थिती आहे, तुम्ही एका ठिकाणी 13 माळ्याचे टॉवरची परमिशन देता, एका ठिकाणी 19 माळ्याच्या टॉवरची परमिशन देता, एका ठिकाणी 7 माळ्याच्या टॉवरची परमिशन देता. तुमच्या टाक्या किती मीटरच्या आहेत, काय तुमच्याकडे योजना आहेत? शिवाय ह्यांना जो शहरात एवढं आज शहराची प्रचंड वाढ होते, तुम्ही पाण्याचं काय नियोजन केलेलं आहे? तुम्ही पाण्यासाठी कुठे आग्रह करता तर कुरंजाला, तो तलासरी तालुक्यातला आपल्या गुजरात बॉर्डरवर असलेला कुरंजा गाव, आपल्या विक्रमगडचा कुरंजा नाही, तलासरीच्या तिकडनं पाण्याची योजना जर पालघरसाठी राबवायची असेल तर किती पैसे लागतील विचार करा. शासन आजच काय घरोघर पाणी जल जर काय योजना आहे ना ती काय त्याच्यात तुम्हाला पैसे देत नाही, देता येत नाही. आज 25% पैसे दिलेले नाही, 75% पूर्ण भारतामध्ये पैसे दिले गेलेले नाही, तर पालघरला आमच्या नवीन योजना तुम्ही आणणार कुठून, पैसे देणार कुठून? त्यामुळे आपण आग्रह केलेले आहे, कमारा डॅममधनं 60 MLDच्या वरती पाणी पर उपसा करू शकतो, त्या कमारा डॅममधनं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. आम्हाला देवकोप डॅममध्ये रिलायन्सची मागणी आहे त्या देवकोप डॅमसाठी, तिकडे 60 MLD पाणी पर डे आपल्याला मिळू शकतं. आणि उरलेल्या सूर्या डॅममधनं पाणी म्हणजे आमच्या आम जनतेच्या पैशातनं खिशातनं पैसे जरी आम्ही हात घातला त्या पैशातनं सुद्धा आमच्या योजना पूर्ण होऊ शकतात. आणि त्या योजनेतनं एक आज ग्राउंड फ्लोअरला सुद्धा पाणी मिळत नाही. म्हणजे आपण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, आपण 13व्या माळ्यावर सुद्धा पाणी पोचवू, हे 5 वर्षात आपली संकल्पना असेल. ही एकच तुम्हाला योजना मी सांगेन. तदनंतर पण जेव्हा जेव्हा आपल्या सभा होतील, निवडणूक 2 तारखेला आहे, आपल्या मनातल्या संकल्पना मला देवाच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने गेल्या वेळेला सुद्धा नगराध्यक्ष म्हणून 2.5 वर्ष मिळाले होते. त्याच्या आधी एक वर्षाचा कालावधी प्रभारी नगराध्यक्ष म्हणून मी भूषवलेला आहे. म्हणून पालघर नगरपालिका किती पारदर्शक, किती स्वच्छ व्हायला पाहिजे हे आमचे दांडेकर साहेब बसलेले आहेत, ते सुद्धा माझ्याबरोबर त्यांनी 5 वर्ष काम केलेलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये 2-3 गोष्टीला फार खूप महत्त्व प्राधान्य देतो, जे माणसाच्या जीवनामध्ये असायला पाहिजे. त्या 2 गोष्टी काय सांगण्याची गरज नाही, तुम्हाला मला माझी स्वभाव माहिती आहे. पण आणखीन तिसरं सांगतो, मी माझ्या आयुष्यात अखेरच्या श्वासापर्यंत कधी भ्रष्टाचार करणार नाही, एवढी खात्री देतो तुम्हाला. मी नगरपालिकेच्या 2 टर्ममध्ये आमचा जितू पामाळे होता, या पाण्यावरूनच सांगतो. एकदा रात्री आमची मोठी मोठी लाईन, मोठी लाईन म्हणजे केवढी मोठी लाईन, भरपूर मोठी लाईन, साधारण एवढी मोठी लाईन तुटली होती आपल्या कॉलेजच्या इकडे. हा जितू पामाळे नगरसेवक बाबू पटेल आज हयात नाही. जे काम या नगरपालिकेला 12-12, 15-15 दिवस होत नाही, ते आम्ही तिघही उभं राहून तो बाबू पटेल जात नाही, जितू, मी आणि बाबू पटेल आम्ही तिघं उभं राहून 2 दिवसामध्ये लोकांना पाणी दिलं होतं, पूर्ण शहरातलं पाणी बनवतं. ही आम्हाला असलेली जनतेची कळकळ की बाबा आपल्या घरी पाणी नाही, आपण कुठल्या पाणी नाही. आज काही ठिकाणी तर बोरिंग सुद्धा नाही, टॉयलेटच्या लोकांचे हाल होतात. साधा या नगरसेवकांना विचार करायला पाहिजे. आज पालघर सगळ्यात पालघरला वाईट परिस्थिती, खड्ड्यातनं तुम्ही चालतातच, पण घरोघर जाऊन बघा, आता सुद्धा माझ्याकडे पाण्यासाठी लोक येऊन बसले असतील. पाण्याची पालघर शहरामध्ये बिकट परिस्थिती आहे. आम्ही 2 दिवसामध्ये पाणी चालू करून दिलं होतं. अशा आपल्याकडे खूप धडपडे कार्यकर्ते आहेत. आता तुमचा मी वेळ घेत नाही. आज आपण या योजनेबद्दलच बोलतो, पाण्याविषयीच बोलतो. भविष्यामध्ये यांची कितीतरी कारनामे आहेत नगरपालिकेला, यांना लोक मतं तर सोडून द्या, यांना जोड्याने मारतील, एवढा ह्यांनी 5 वर्षामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. त्या भ्रष्टाचारासाठी पुढची मीटिंग पुढच्या सभेला नक्कीच तुम्हाला समोर घेईल, पण तुमच्या पालघरच्या जनतेचा आणि तुमच्या कार्यकर्त्यांचा विश्वास तोडणार नाही एवढी खात्री देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.